सिल्लोड तालुक्यातील शिवना व आमसरी येथे प्रत्यक्ष बांधावर जाऊन अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी रविवारी दुपारी जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार कल्याण काळे यांनी केली व संबंधित शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी तात्काळ संबंधित जिल्हाधिकारी व तहसीलदारांना फोनवरून पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या व प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे सिल्लोड तालुकाध्यक्ष भास्कर घायवट पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रंगनाथ नाना काळे, जिल्हा काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शेख इक्बाल अहमद, कृष्णा बावस्कर, विक्रांत दौड, सोयगाव तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष राजू काळे, शहराध्यक्ष दिनेश हजारी, सिल्लोड शहराध्यक्ष शेख फिरोज, विठ्ठल बदर, रामेश्वर काळे, ॲडव्होकेट निलेश काळे, संजय जाधव, रहीमभाई पठाण, राजू गवळी, संजय खराटे, जाबीर पठाण, आनंद दांडगे, नथू मोरे, बालाजी काकडे, रामेश्वर काकडे, इरफान पठाण, अन्वर पटेल, शेख खलील, झहीर अहमद व तौफिक शफी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सिल्लोड तालुक्यातील आमसरी येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करताना खासदार कल्याण काळे, तालुकाध्यक्ष भास्कर घायवट पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रंगनाथ नाना काळे, जिल्हा काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शेख इक्बाल अहमद, कृष्णा बावस्कर, विक्रांत दौड दिसत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.